नवरात्रीमध्ये 9 दिवस बरेच जण सगळीकडे चप्पल न घालता फिरतात, पण यामागे नक्की काय कारण असतं ते तुम्हाला माहिती आहे का? सर्वात आधी आपण धार्मिक कारण पाहूयात. नवरात्र हा अत्यंत प्राचीन काळापासून साजरा केला जाणारा सण आहे. त्या काळात चपला बनवण्यासाठी एक साहित्य होतं, ते म्हणजे चामडे. चामडे मिळवण्यासाठी मुक्या जनावरांचा बळी द्यावा लागतो. त्यामुळे देवीच्या नवरात्र उत्सवाच्या काळात चामडे परिधान करणं वर्ज्य मानण्यात आलंय. तसंच याचा आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला तर चामडे म्हणजेच कातडी. तर या देवीच्या भक्तीसाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त नवरात्रीच्या काळात अनवाणी राहून चप्पल न घालण्याची प्रथा पाळतात, हा यामागचा उद्देश होता. तर दुसरं शास्त्रीय कारण म्हणजेच नवरात्रीच्या आधी पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होतो असं म्हणतात. सूर्यापासून जास्तीत जास्त व्हिटॅमिन D मिळवण्यासाठीचा हा ऋतू असतो. त्यामुळे या काळात अनवाणी राहणं फायदेशीर मानलं जातं. या काळात पृथ्वी थोडी उबदार होते. अनवाणी चालल्याने तिची उष्णता शरीरात सहज पोचते. सतत 9 दिवस अनवाणी राहिल्यास शरीराला संपूर्ण ॲक्युप्रेशर थेरपी मिळते, ज्यामुळे शरीर दीर्घकाळ निरोगी राहतं. या 9 दिवसांचा अनुभव म्हणजे केवळ एक परंपरा नसून तो आपल्या मन, शरीर आणि आत्म्याच्या स्वास्थ्यासाठी एक अद्भुत उपक्रम आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.